नमस्कार, आपण पाहताय क्रांतीज्योती न्यूज. महिलांवरील वाढते अत्याचार रोखण्यासाठी राज्य सरकार दिशा कायदा करणार असल्याची माहिती गृहराज्यमंत्री नामदार शंभूराज देसाई यांनी पत्रकार परिषदेत दिली.
दिशा कायदा याच अधिवेशनामध्ये यावा. विशेषतः मुलींवरच्या आणि महिलांवरच्या अत्याचाराच्या संदर्भामध्ये राज्याचा कडक कायदा स्वतंत्र असावा ही भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांची आहे. याच्यासाठी राज्याचे गृहमंत्री आदरणीय देशमुख साहेब स्वतः आंध्र प्रदेशला जाऊन आले. तिथून आल्यानंतर माननीय गृहमंत्री महोदय आणि आम्ही दोन्ही राज्यमंत्री आम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बरोबर या दिशा कायद्याच्या संदर्भातली चर्चा केलेली आहे. राज्यातल्या I P S दर्जाच्या वरिष्ठ पाच अधिकाऱ्यांची समिती याचा ड्राफ्ट, याचा मसुदा तयार करण्याच्या कामामध्ये आहे. याच अधिवेशनामध्ये हा कायदा आपण आणणार होतो, परंतु कोरोना व्हायरसच्या या संपूर्ण पार्श्वभूमीवरती अधिवेशन लवकर या ठिकाणी संप संपवण्यात आलेलं आहे, संपलेलं आहे. त्यामुळं जर गरज पडली तर नक्की माननीय मुख्यमंत्री महोदयांची सुद्धा ही भूमिका आहे की लवकरात लवकर दिशा कायदा आणण्यासाठी वेळ प्रसंगी दोन दिवसाचं स्वतंत्र अधिवेशनसुद्धा बोलवण्याची माननीय मुख्यमंत्री महोदयांची महाविकास आघाडीची तयारी आहे.